परिपूर्ण संयुक्त मोजणी अहवाल प्रसिद्ध करण्यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील गोळेगाव बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी सत्तावीस फेब्रुवारीपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. तालुक्यातील ग्राम गोळेगाव बुद्रुक शिवारातील शेती ही जिगाव प्रकल्पात जाणार होती, त्यासाठी कलम अकरा प्रसिद्ध झाली होती. गोळेगाव बुद्रुक येथील भूसंपादन प्रकरण क्रमांक तीन दोन हजार बावीस तेवीस या शिवाराचा संयुक्त मोजणी अहवाल झाला आहे, परंतु त्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत. शेतातील घरे, फळझाडे, घरे, विहीर, बोर, बोअर, पाईपलाईन व इतर मालमत्ता यांची वास्तविक नोंद संयुक्त मोजणी अहवालात झाली नाही. त्यामुळे गोळेगाव बुद्रुक येथील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे. म्हणून सर्व यंत्रणा सोबत घेऊन आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन परिपूर्ण असा जी एम आर संयुक्त मोजणी अहवाल प्रसिद्ध करावा, जेणेकरून त्यावर शेतकऱ्यांना हरकती सुद्धा घेता येतील. या प्रमुख मागणीसाठी गोळेगाव बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी सत्तावीस फेब्रुवारी पासून स्थानिक उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषणास ॲडव्होकेट संदीप उगले यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शविलाय. राजेंद्र अंबादास पाटील हुरसाड यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकरी, महिला व पुरुष आमरण उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. MCN news मराठीसाठी जळगाववरून संजय दांडगे.
आपण जे उपोषण करता, तर उपोषण संदर्भात तुमच्या नेमक्या कोणत्या मागण्या आहेत?
गावठाण नाही होईल भेटेल का तुम्हाला?
गोळेगाव बुद्रुकच्या गावाचा पुनर्वसनाचा विषय किती दिवसापासून रेंगाळत पडलेला आहे. त्याच्यानंतर वारंवार त्याच्या भेटी घेऊन नुसतं आश्वासनं देतात, काहीच करून नाही राहिले. शेतीची मोजणी जी एम केला, संयुक्त मोजणी केली, तो कच्च्या कागदावर त्याची नोंद केली, आम्हाला काही दाखवलं नाही आणि तो प्रसिद्ध पण केला नाही. आमचं म्हणणं आहे तो प्रसिद्ध करण्यात यावा, आमच्या हरकती घेण्यात याव्या, असं आमचं म्हणणं आहे. त्याच्या बाद हे मागितले, माहितीचे अधिकार टाकले, माहितीच्या अधिकाऱ्याची आम्हाला कोणतीच माहिती दिली नाही.
आज गोळेगाव बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ आमरण उपोषणाच्या तयारीत म्हणून इथं बसलेले आहेत. याची प्रमुख अशा मागण्या आहेत की संयुक्त मोजणी झाल्यानंतर ते मोजणी शासकीय नियमानुसार प्रसिद्ध करायला पाहिजे, ग्रामपंचायतमध्ये त्याची जाहीर करायला पाहिजे. शासनानं, अधिकाऱ्यांनी अशी कोणती प्रक्रिया फॉलो केली नाही. संयुक्त मोजणी करत असताना साध्या कच्च्या कागदावर अधिकारी आले, अधिकाऱ्यांनी लिहून घेतलं, परंतु त्याच्यानंतर किंवा आम्हाला सरी गडबड असल्यामुळे आता आम्ही घरी गेल्यावर आराम आरामशीर लिहून घेतो आणि तुम्हाला सर्वांना जाहीर करतो, असं अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारे केलेलं नाही. कोणती जाहीर जाहीर नोटीस लावलेली नाही. ॲक्च्युअल म्हणजे आपलं काय गेलं हेच आता शेतकऱ्याला माहिती. शेतकरी या संदर्भात वारंवार अधिकाऱ्याकडे गेले, त्याला दहा दहा वेळा विचारलं की आमचं काय परिस्थिती आहे एक वेळ दाखवा, काय लिहिलं काय नाही, काय घेतलं, झाडं आहेत की नाही, किंवा तुमचं काही शेतात बाद असेल, काय जे काय असतं ते काही आहे की नाही, तेवढं फक्त रेकॉर्डवर जायसाठी चेक करायसाठी अधिकारी हे गेले. अधिकारी अक्षरशः हे तुमचं तुमचं काम नाही, तुम्ही नंतर या, तुम्ही आम्ही करायचं काय करायचं करू, अशा प्रकारे उद्धट वागणूक त्यांनी दिली. त्यामुळे आज त्यांनी शास म्हणजे लोकशाही पद्धतीने न्याय मागितल्याशिवाय, आमरण उपोषणावर बसल्याशिवाय त्याला पर्याय नाही. एक माहितीच आहे, माहिती अधिकाऱ्यांनी त्यांनी माहिती मागितली, त्याचंही त्या संदर्भात काही कोणी बोललं नाही. गावाचा पुनर्वसनाचा विषय आहे, किती दिवस झाले पुनर्वसनाची त्याची मागणी आहे. हे जे गाव आहे हे अतिशय जास्तीत जास्त पाचशे चारशे पाचशे फुटावर मला असं वाटते पूर्णाच्या काठावर आहे, तर आजूबाजूला पाणी आहे आणि अधिकारी म्हणतात हे गाव पुनर्वसन नाही. ॲक्च्युअल म्हणजे यांनी ग्रामपंचायतीने ठराव मागितला, त्या ठरावासंदर्भात कोणती कारवाई नाही. ह्या सर्व मागण्या याच्या आहेत. शासनाने याच्यावर तात्काळ दखल घ्यावी, अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी. त्याचा विनाकारण त्याला त्रास होईल अशा पद्धतीनं शासनानं अधिकाऱ्यांना वागू नये. जेवढी त्रास त्या शेतकऱ्याला होईल त्या पद्धतीने शेतकरी तुम्हाला सहकार्य करतील किंवा त्याचा प्रतिकार करतील.
चा जी एम आर प्रसिद्ध करण्यात यावा. आम्ही आम आमची शे शेतीत झाडे लावली, ते रो रोपं लि लिण्यात गेलेली आहे. एव एवढा पैसा खर्च केला तरी त्यांचा उपयोग काहीच नाही झालेला आहे. पुनर्वसन झालं पाहिजे आमच्या गावाचं. आमची शेती चालली, सर्व घरदारं चालले, सर्व चालले. तर आम्ही लहान मुलं काय करणार आहे त्याच्यात?